एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सगळ्यात मोठी घोषणा, अखेर नितेश राणेंची ती मागणी मान्य. राज्य सरकार विविध योजना राबवत आहे. लाडकी बहीण योजना, महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये एस टी बसने प्रवासाची सुविधा, यासोबतच शेतकऱ्यांसाठी देखील अनेक नव्या योजनांची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे. यंदा महाराष्ट्राला पावसाचा चांगला तडाखा बसलेला आहे आणि पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. शेतातील उभी पिके आडवी झालेली आहेत. काही ठिकाणी तर पावसाचा एवढा जबरदस्त तडाखा बसला की शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली. या सर्व पार्श्वभूमीवर सरकार काही दिवसांपूर्वी मोठ्या पॅकेजची घोषणा केली होती आणि या पॅकेज अंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई, तसेच ज्यांचं घर पावसामुळे जमीनदोस्त झाले त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून नवं घर, ज्यांच्या शेतातील माती वाहून गेली त्या शेतकऱ्यांना वेगळी मदत आणि तसेच ज्यांच्या विहिरी पावसामुळे ढासळल्या त्यांना देखील विशेष मदतीची घोषणा, अशी मदत शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.